पंचवीसावा लग्नाचा वाढदिवस नव्हे तर मंगल परिणय रजत महोत्सव ही कल्पना होती की या निमित्ताने आपण सर्वांना एकत्र बोलवणं, वास्तविक पाहता हा कार्यक्रम करणं असं काही उचित नव्हतं, परंतु आमचे मित्रमंडळी पौर्णिमा ग्रुपच्या सदस्यांनी हा फार आग्रह धरला आणि माझी कन्या ही डॉक्टर इंजिनियर झाली, डिस्टिंक्शन इंजिनियर झाली आणि चांगल्या कंपनीमध्ये I I T कंपनीमध्ये जॉब लागला. त्यावेळी माझ्या धम्मबांधव पौर्णिमा ग्रुपने सगळ्यांनी आग्रह धरला, शेलार पार्टी पाहिजे, शेलार पार्टी पाहिजे. केवळ याला निमित्त माझी कन्या आहे, तिने अतिशय चांगलं यश मिळवलंय, आणखी ती छान यश मिळवेल. परंतु हे जे यश मिळवलं हे कार्यक्रम करत असताना एक सामाजिक भान म्हणून मी मोरदरे सरांना दोन दिवसापूर्वी फोन केला, सर माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आहे की अॅनिव्हर्सरीच्या निमित्ताने समाजामध्ये जे धार्मिक काम करतात, सामाजिक काम करतात आणि खऱ्या अर्थाने तळमळीने काम करतात असे चाळीस ते पन्नास या वयोगटातील जे कुटुंब आहे, कारण विशीमध्ये तरुण मुलगा कामाला सुरुवात करतो, ज्यावेळी चाळीस पंचेचाळीस थोडाफार स्थिरावला की त्याला वाटतं आपण खूप काम केलंय, तरी समाजात काही परिवर्तन होत नाही, कुठेतरी फ्रस्ट्रेशन येत राहतं. त्या फ्रस्ट्रेशन आणि ह्याच्यात मुख्य भाग म्हणजे त्यांच्या घरातून अहो तुम्हालाच काय पडलेलं आहे, समाजाचं तुम्हालाच काय घेणं देणं पडलेलं आहे, धम्माचं तुम्हालाच काय घेणं देणं पडलेलं आहे, अशी कुठंतरी पाठीमागं ओढण्याची जी घरच्यांची जी वृत्ती असते त्याला पायबंद घालावा किंवा त्याला प्रोत्साहन देऊ न त्या कार्यकर्त्यांना आणखी वळण्यासाठी एक आपण जे सामाजिक कार्यकर्ते, धार्मिक कार्यकर्ते त्यांच्या पूर्णांगींना म्हणजे त्यांच्या सहचारणीला आपण इथं पुरस्कार देणार आहोत. खऱ्या अर्थाने त्यांचं कौतुक केलं तर माझा भारतीय बौद्ध महासभेचा कार्यकर्ता पुढे पळेल.
प्रिय राजेंद्र, प्रिय म्हणू की माझे हृदय, सर्वस्व म्हणू की परमेश्वर, चल जाऊ दे, मी तुला श्वासच म्हणते. नाती जन्मजन्माची भगवंताने बांधलेली माहेरची बबडी सासरची लाडकी झाली. चार दिवसां चार नंदांची बहिणी जबाबदारीने पेलू लागली. सुखदुःखांच्या प्रवासात खंबीरपणे उभी राहिली. नाते तुझे नि माझे बहरू लागले. नवीन सृष्टीने पाऊल अलगद टाकले. माझे माझे रुसणे, माझे फुसणे फुगणे दोन्ही पण अलगद जवळ केलंस. सुख दुःखाच्या प्रवासात साथ देत गेलास म्हणून माझ्या जीवनाचा शिल्पकार झालास. हळूहळू आपल्या जीवनात सम्यक आला. सम्यक सृष्टी आपली बाळे आपल्या संस्काराचे ठसे उमटत आहेत. भगवंत एकच मागणी आता मला, शेवटच्या श्वासापर्यंत तुझी अशीच साथ राहू दे. फक्त तुझी सौदामिनी.
आहे. त्यामुळे त्यामुळे किती छान हे हा क्षण आहे आणि मला असं वाटतं या क्षणाचा आस्वाद, आनंद आपल्या जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना घेतलं पाहिजे. एक आदर्श कुटुंब कसं असतं, धम्म संस्कार कसे असतात.
प्रथमतः मी माझे मोठे बंधू राजू शेलार यांचं मी आभार व्यक्त करतो की अतिशय छान संकल्पना या या ठिकाणी त्यांनी आज मांडलेली आहे आणि खरं तर हा बोनस पॉईंट आम्हाला भेटलेला आहे पुढचं काम करण्यासाठी. यांना जरी हा पुरस्कार भेटला, या पुरस्काराच्या प्रित्यर्थ आम्हाला बोनस पॉईंट भेटलेला आहे. म्हणजे आता मिसेस आमची काही वेळ देणार आहे, म्हणून हा आम्हाला चाळीस नंतरचा आमचा हा बोनस पॉईंट आहे. म्हणून राजू शेलारचा पुन्हा एकदा या ठिकाणी या ठिकाणी धन्यवाद धन्यवाद करतो आणि त्यांना त्यांच्या पंचवीस वर्षाच्या लग्नाचं शुभेच्छा व्यक्त करतो.
वहिनीने जेव्हा आम्हाला सांगितलं फोनवर की ते माझ्या मंगल परिणय नाही, लग्नाला या, है ना? लग्नाला या, तर रजत महोत्सव नाही म्हटलं त्यांनी, पण लग्नाला या. तर यांचं अं, जे कार्य आहे ते सगळं सर्वस्वीत आहे आणि त्याच्या पाठीमागे वहिनींचा हातभार आहे खूप मोठा, त्यामुळे हे पुढे जाऊ शकले. आणि मला हे खूप अं, जवळचे वाटतं. आम्ही नागपूरच्या आहोत, पण आमच्या नातेवाईकापेक्षा अधिक जास्त जवळीक यांनी आम्हाला दिलेलं प्रेम दिलेलं आहे ब- प्रत्येक क्षणाला, आणि त्यामुळे त्यांचं अजून अधिकाधिक मंगल हो हीच मंगलमय भावना मी त्यांच्याप्रती अं, व्यक्त करतो.
जसं त्यांनी स्वतःच सांगितलं की त्यांच्या आई वडिलांची पुण्याई, आणि प्रकाश भाऊ नेहमी सांगतात की आज त्यांच्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे आज ते या ठिकाणी आहेत. नक्कीच त्यांचे खूप मोठे कष्ट त्या ठिकाणी होते ज्याच्यामुळे आज ते या ठिकाणी आहेत आणि त्यांनी देखील तो जपलाय आणि समाजासाठी जे काही चांगलं काम होईल ते आजपर्यंत ते करत आले आणि पुढच्या काळात देखील करतील. आज समाजात असू दे, ज्या ठिकाणी ते कामाला त्या ठिकाणी देखील एक चांगलं नाव त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आपलं आपलं समाज कार्यातून. नक्कीच त्यांना मंत्री परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना पुढच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
शेलार परिवार आत्ताच सर्वांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय हालाकीच्या जीवनातून ते या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. घोरपडीमध्ये कुठं राहत होते ते आम्ही पाहिलेलं आहे त्यांना, परंतु त्याही परिस्थितीमध्ये त्यांची जी सामाजिक बांधिलकी जी आहे ती पहिल्यापासून आमचं जे नातं जे आहे ते आम्ही सामाजिक कार्य, धार्मिक कार्य एकत्र करतो म्हणून आमचं फार वर्षापासूनच आमचं नातं या ठिकाणी जुळलेलं आहे. तरी या दोघाही उभयतांना भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेचे सर्व विश्वस्त, सर्व पदाधिकारी, केंद्रीय कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि विश्वस्त अध्यक्ष के पी मोटघरे सर या यांच्या वतीने त्यांना मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
सौजन्याने वागेल, मी अनिती व अनाचारापासून अलिप्त राहील, मी घरकामात आळस न करता दक्ष राहील, मी माझ्या पतीने मिळवलेल्या संपत्तीचं रक्षण करीन, या प्रतिज्ञा त्यांनी पा-, पाळल्या आणि त्याच्यामुळे हा संसार जो आहे खूप चांगल्या प्रकारे चाललेला आहे. आणि त्यांना मी जास्त बोलत नाहीये, परंतु आमच्या भारतीय बौद्ध महासभा पुणे आणि भीमछावा सल्लागार या नात्यानं माझ्या गायकवाड कुटुंबाच्या वतीनं मी तर दोघांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.